नमस्कार दादा, आज आपण श्री स्वामी समर्थ यांच्या कोणत्या कृपांकित शिष्यांबद्दल दर्शक श्रोत्यांना माहिती देणार आहोत?
सन अठराशे बहात्तरमध्ये रामू मास्तर कर्नाटकातील कयंगेरी येथे शाळेत शिक्षक म्हणून नोकरीत कार्यरत झाले. नोकरी करीत असताना परमार्थ आणि संसार अशा दोन्ही गोष्टीमध्ये ते मग्न होते आणि त्यांच्यामध्ये अष्टौप्रहर श्री स्वामी समर्थांचा ध्यास लागलेला होता. त्यांचे नामस्मरण ते अष्टौप्रहर घेत असत आणि म्हणून त्यांच्या मनामध्ये श्री स्वामी समर्थांच्या दर्शन भेटीची तीव्र उत्सुकता निर्माण झाली. त्या उत्सुकतेपोटीच अखेरीस ते अक्कलकोटला येऊन पोहोचले. इसवी सन अठराशे सत्याहत्तरला श्री स्वामी समर्थांनी समाधी लीला करण्याच्या अगोदर आठ महिने रामू मास्तर पुन्हा अक्कलकोटला तिसऱ्यांदा श्री स्वामी समर्थांच्या दर्शन भेटीस गेले. अतिशय भावविभोर अवस्थेमध्ये त्यांनी श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेतले. तेव्हा श्री स्वामी समर्थांनी त्यांना प्रसन्न चित्ताने जवळ बोलावले, त्यास पाच रुपये दिले आणि मस्तकी प्रेमाने वरदहस्त ठेवला आणि त्यास मार्गस्थ केले. नंतर रामू मास्तर त्यांच्या कर्नाटक प्रांती त्यांच्या गावी आले आणि तेथे त्यांनी श्री स्वामी समर्थांना अपेक्षित असलेले लोकउद्धाराचे कार्य अतिशय तळमळीने केले. त्या दरम्यानच स्वामी कृपेने जो वरदहस्त त्यांना प्राप्त झाला होता त्याच्या साह्याने त्यांनी त्या पंचक्रोशीमध्ये विविध तऱ्हेच्या लीलासुद्धा केल्या. माता पित्यांच्या आग्रहाखातर रामू मास्तरांनी विवाह केला व त्यांना पुत्रही प्राप्त झाला. परंतु थोड्याच दिवसात त्यांच्या पत्नी सीताबाईचे व पुत्राचेही निधन झाले. नंतर त्यांचे माता पिताही निर्वातले.
संन्यास घेण्यासाठी ते मिरज ग्रामी कृष्णा नदीच्या तीरी श्रीनारायणनंदतीर्थ यांच्याकडे आले. तेव्हा इसवी सन अठराशे नव्वदला चैत्र अमावास्येला रामू मास्तरांना काषाय वस्त्र व कौपिन देण्यात आले. त्यांचे कृष्णतीर्थ असे नामकरण करण्यात आले. पुढे शांताश्रम स्वामींनी त्यांना कैवल्याश्रम असे नामकरण रामू मास्तरांचे केले व त्यांना मंत्रदीक्षा सुद्धा दिली. शिवचिदंबर व अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ यांची पूर्ण कृपादृष्टी रामू मास्तर तथा कैवल्या स्वा कैवल्याश्रम स्वामीवर होती आणि त्यांचीही जाज्वल्य निष्ठा आणि भक्ती ही ह्या उभयतावर होती. पुढे शिवचिदंबर पुत्र बापू दीक्षित तथा ब्रम्हानंद स्वामींच्या समाधीसाठी रामू मास्तर तथा कैवल्याश्रम स्वामींनी तन मन धनाने बारा वर्ष खूप काम केले व हे सर्व काम बार अठराशे शहाण्णव पर्यंत सुरू होते तेव्हा ते पूर्ण झाले. रामू मास्तर तथा कैवल्याश्रमस्वामी हे आळंदीला येतात. आळंदीला आल्यानंतर तेथे दर्शन घेऊन एकोणीसशे सहामध्ये ते पुण्यात येतात आणि पुण्याला आल्यावर पुण्यामध्ये लोकमान्य बाळ गंगाधर टिळक आणि काळकर्ते शिवराम महादेव परांजपे यांच्याशीही त्यांची भेट होते. तदनंतर एकोणीसशे सात आणि एकोणीसशे दहामध्ये ते वासुदेवानंद टेंभे स्वामी यांच्या दर्शन भेटीत जातात. दोघांची दर्शन भेट होते आणि त्या दोहोमध्ये आध्यात्मिक चर्चा होत असते. रामू मास्तर तथा कैवल्याश्रमस्वामी हे सन एकोणीसशे अकराला आश्विन शुद्ध द्वितीयेला कोकणातील वेंगुर्ला येथे येतात. वेंगुर्ल्याला त्यांच्या शुभ हस्ते कृष्ण पाषाणात कासवाच्या पाठीवर श्री स्वामी समर्थांच्या पादुका कोरलेल्या असतात, त्याची विधिवत अशी स्थापना केली जाते. रामू मास्तर तथा कैवल्याश्रमस्वामी हे वेंगुर्ल्याहून कर्नाटकातील गुर्ल होसूर येथे आले. तेथे त्यांना त्यांच्या अंतिमतेचे अंतिम क्षणाचे जणू वेध लागले होते. येथे त्यांनी एकोणीसशे अकराला अश्विन अष्टमी ह्या तिथीला त्यांचे शिष्य गोपाळबुवा यास अभंग म्हणावयास सांगितले व स्वतः ते नारायण नारायण असा नामघोष करीत पहाटे पावणे पाचच्या सुमारास त्यांनी त्यांचा देह ठेवला.